भावा, आज तर राधा येईल का लका?
100% येणार आज ती, गॅरंटी आपल्याला.
भावा, ती 2 दिवस झालं कॉलेजला बी आली ना. तिनं लगा परीक्षेची फी भरल्या का हे बी माहित नाही. त्यात 2 दिवस माझा फोन बी उचलला नाही तिनं.
अरे भावा, नको टेन्शन घेऊ. अरे ती येणारी माहिती आहे मला, गॅरंटी आहे. आणि तिनं फी पण भरली असणार आहे. नको ती टेन्शन घेत जाऊ नकोस तू.
नाही रे भावा, राधावर माझा लय जीव आहे रे. आपण सगळी फी भरायचो, बिचारी ती एकटीच मागं राहायची.
एवढी जर काळजी असेल तर भर की फी तू मग. अरे बघ की, नाव काढलं ना हजरच बघ. ती काय मयुरी आणि राधा.
राधा राधा, खाली बघून चल. सायली बघ तिकडे थांबलाय. चल जाऊया आपण.
बर, आता मिळाल्या संधी, आता बोल काय भावा, अजिबात लाजायचं नाही.
बोलणार.
हाक मार की आता.
ए राधा, काय झाले तुला? नक्की काय झाले? 2 दिवस झालेस तू माझ्याबरोबर बोलत नाही. नक्की माझ्याबरोबर बोलायचं आहे का नाही तुला?
तुला कशाला करू फोन? माझ्या माग काही ॲप कमी आहेत व्हय, जे तुझ्या संग बोलत बसायला आणि तुझं ऐकत बसायला?
नक्की राधा, तुला काय झाले ती तर सांग मला. एकदा कळून दे मला तुला काय झाले ती तर.
हे बघ, मला काय झालेलं नाही. तू पण नको टेन्शन घेऊन, मला पण नको टेन्शन देऊ. कळालं तुला?
अगं बाई, त्याच्या नको नादी लागू, चल आपल्याला जाय.
ए राधा, थांब की. आता परीक्षा तोंडावर आल्या, आम्ही सगळ्यांनी फी भरल्या, तू फी भरल्या का नाही ह्याच्यासाठी मी तुला 2 दिवस झाले फोन करत होतो. आणि त्यात उद्या शेवटचा दिवस आहे. नक्की तू फी भरल्या का नाही? काय झाले?
हे बघ, मी माझ्या मम्मीकडे पैसे मागायला लागल्या, देतो देतो म्हणत्या, पण तिनं काय अजून मला पैसे दिलेला नाही. तरी पण आज मी तिच्याकडे मागून बघणार आहे. तू नको टेन्शन घेऊ. चल ग मयुरी.
अगं राधा, तुला अगोदरच सांगितलं होतं, नको त्याच्या नादी लागू तू पण.
अगं राधा, थांब की. काय झाले तुला?
अरे भावा, कशाला नादी लागला? ती ये ना पण इकडं. अरे तू पण भिजू नको आणि मी पण भिजत नाही. कशाला लय टेन्शन घेऊ नको, चल आपलं, बस गाडीवर. चला का, माझी गाडी भिजली आणि तू पण भिजला. राधा गेली राधाच्या घरी. चला चला. चांग भिजवून टाकलास की लागा.
अगं काय ते सायलीच्या नादाला लागलेस आणि ते तर खाईस आणि तू.
हे बघ, तुला त्या सायल्याचा स्वभाव नाही माहिती काय. तो काही इतर मुलांसारखा नाहीये. तू काहीतरी विचार करत बसू नको. भिजलोय आधीच पावसात सगळं.
शुभ्या, ए शुभ्या, अरे की बाहेर लवकर. किती वेळ झाला का थांबलोय तुला का? काय येणं झालं? अरे शुभ्या. डॅड, हो डॅड, आलो जरा गावातनं.
डॅड, आलो जरा विठ्ठलच्या पोराकडनं पैसे घेऊन. काल बोललेला तो देतो, आलो लगेच जाऊन.
काय लागा शुभ्या, एवढा उशीर लागा थांबवतोय लागा. एक तर मी घर नाही यायचं ते यायचं, दारात यायचं, तू त्यातनं घरातनं पण बाहेर येत नाही लागा. चल लवकर, कुठं जायचं सांग मला.
अरे तुला आमच्या आई साहेब माहित आहे ना कशा आहे, जेवल्याशिवाय घरातनं बाहेर सोडत नाही.
ए अरे कोणी निघालायस? ए पोरा, अरे तुला बोलायला लागलो या लगा, ध्यान आहे का डोकं जागे आहे का तुझं?
मगाच्यान 10 वेळा हाक मारली तेव्हा तुमचं ध्यान कुठं होतं? ऐकू येत नाही तुम्हाला?
अरे मी आत होतो की रे बाथरूम मध्ये, हा ऐकायला नाही म्हणजे एवढ्या तावात कुठं निघालायस तू?
आलो त्या विठ्ठलकडनं पैसे घेऊन.
अरे तू कशाला टेन्शन घ्यायला लागला? आई बघतो की माझी मी.
10 दिवस झाले तुम्ही पैसे मागताय, त्या मागे फिरताय, देतोय का देव? त्यासाठी मीच पाहिजे त्याला, कळलं का? तुम्ही बसा घरात, आलो त्याच्याकडनं. गाडी बस रे.
अरे पोरा, तोंड जरा गोड ठेवायला लागते या, ऐकत जा.
तुमचं तोंड गोड ठेवा, मी करतो माझ्या ह्यानं, कळलं का?
काय लागा या पोरासनी सांगावं काय करावं काय कळना.
जावा घरात.
अरे ऐक जरा. ए ए पोरा, काय करावं देवा, एवढी वर्ष मी सावकार गेली पण कधी कुणाला त्रास दिला नाही का कुणाच्या नरड्यावर सुरी ठेवली नाही. ही पोरग एवढं त्रास देतंय लोकांना, बोलाय नको. अहो लोकांच्या नरडीवर सुरी ठेवून पैसा नाही माघारी येत. अहो तोंडात साखर ठेवावं लागती तेव्हा पैसा येतो कुठं. आम्ही माणसं गावातली कशी सांभाळली ती मला माहित आहे ती, पण ह्या पोरामुळं मला एवढा जी त्रास होतो या, अरे देवा नको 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 नको, नसल्यानं बरं पोरग ही अवघड आहे तिच्या आईला काय कळना. कसं होईल तसं होईल आता.
काय ग, चेहरा असा का पडलाय? अगं बोल की, काय झालं?
काय झालं म्हणून काय विचारतेस मम्मी? सगळ्या पोरांनी फी भरल्या, माझी राहिल्या फी भरायची तेवढी. अर्ध पैसे भरले ती, अर्ध राहिले ती, कधी भरायचे सांग बरं.
अगं भरू की, 4 दिवसाची मुदत माग सराकडं भरू. अगं, तू बघतेस ना व, अगं एकटी बाई मी राबणारी, बघतेस ना व, रानात राबत्या, पडल ते काम करते तुझ्यासाठी. आता पत्र भरलं ना हो सगळं पैसे, आता थोडं राहिल्यात ना, काहीतरी 4 दिवसात करते बघ मी, नको काळजी करू.
अगं मम्मी, 4 दिवसाची मुदत काय म्हणतेस? उद्या फी भरायचा लास्ट दिवस आहे. सर ऐकत नाहीत ग आमचं, तुला माहिती आहे ना हो का?
हे बघ, फक्त सराकडनं 4 दिवसाची मुदत मागून घे, मी कुणाकडनं तर उचल घेते. अगं बाळा, मी कशाला तुझं नुकसान करू? तुझ्यासाठी तर एवढं गुरासारखं राबत्या नव म्या. समजून सांग सरासनी, काहीतरी करते मी.
अगं मम्मी, समज बरोबर आहे, मी तुझा बघते की ग कष्ट करत्याला, पण ती सर ऐकत नाही त्याला मी तर काय करू सांग. आणि त्यातल्या त्यात सगळ्या पोरांनी फी भरल्या आणि तू अर्ध पण पैसे भरले तीस. मग आता आपण अर्ध पैसे नाही दिले तर ते पैसे वाया जातील का नाही सांग बरं? मग काय उपयोग सांग पैसे भरून, आपलेच पैसे वाया जातील नव्ह का?
नाही नाही, तसं पैसे मी वाया जाऊ द्यायची नाही, काहीतरी करते मी. चल तू कापड बदलून घे.
अगं राधे, कॉलेजला गेली नाही मी का?
नाही, आता जाणार आहे. काय करू बघून काकाला पैसे मागू का नको मागू? मम्मीला बोलवतो. ए मम्मी, अगं मम्मी बाहेर ये की लवकर. मम्मी ती गेली आता.
काय झालंय ग?
इकडे इकडे लवकर ये, लवकर इकडे.
काय सांग?
अगं इकडे तर ये पहिला.
काय येडे बिडे आहे का?
अगं तिथे दिलीप काका उभा राहिलाय. दिलीप काका तर पैसे मागून बघ, देतोय का दिलीप काका?
येडे आहेस का काय? ती पैसे देणार वय? काय सांगशील आणि काय नाही.
अगं मम्मी मागून तर बघ, देतील की.
अगं वावराच्या वेळी बघितलीस ना, बांधावनं एवढी भांडणं काढली आणि आता पैसे देणार, काय बोलशील?
अगं मम्मी मागून तर बघ की बाई, कुठं बाहेर चालत वाटतं बँकेत का कुठं चालत बघ, मागून तर बघ.
बघ तुझ्या पुढेच मागून बघते, तुला विश्वास नाही ना? चल दावते. भाऊजी, तुमच्याकडे जरा काम होतं.
का?
पोरीचं जरा पैसे भरायचं होतं कॉलेजात.
पैसे किती पाहिजे पैसे?
तसं बाकीचं मी भरल्यात, खरं 50,000 कमी पडतात. म्हणलं तुम्हाला मागून बघा.
काय शारदे, तुला वेड बीड लागले का? 50,000 एवढा पैसा कुठला आणायचा? काय राधे, कशाला 50,000 रुपये? आणि 50,000 भरा, 1 लाख भरा, 2 लाख भरा, शाळा शिकाय नावानं बॉम्ब करा, जावा कुठेतरी पळून.
हो भाऊजी, आज कशा पायी बोलतायसा माझ्या पोरीला?
आपल्या घराण्यात एवढं कधी पोराला शाळा शिकवली नाही तेवढी ती पोरीला शिकवायला चालली आज. हा, तुला तर पटते का बघ बरं?
भाऊजी, अहो पोरीच्या हट्टापायी तर मी एवढं राबत्या. अहो माझी पोरगी शिकून डॉक्टर होणार आहे, डॉक्टर.
डॉक्टर होणार आहे? पा घरदार, घरावरचे पत्रे सगळं काढून विकूया आणि तुझ्या पोरीला डॉक्टर करूया. हा, म्हणजे तुला पण पोरगी डॉक्टर झाल्यासारखं वाटेल आणि तुला पण बरं वाटेल.
हे बघा भाऊजी, तुम्हाला द्यायचं नसलं तर देऊ नका पैसे, पण काय वाटेल ते बोलू नका. माझी पोरगी डॉक्टर होणार म्हणजे होणारच.
कर डॉक्टर करणार असेल तर बघ तुझ्या मनावर.
तुला सांगितलं होतं ना, चल.
राधा, त्या साहिल्यावर काही बोलणं झालं का ग तुझं?
नाही ग, नाही बोलत मी त्याच्याशी.
आणि अगं ते फीसचं काय झालं? उद्या शेवटचा दिवस आहे फी भरायचा.
हे बघ, त्या साहिलचं मला काय विचारत जा नको आणि माझ्यासमोर सारखं ते साहिल साहिल करत जा नको. फीचं बघा येईल, उद्या भरा येईल. मम्मी पैसे देतो बोलल्या.
अगं येडे, उद्या शेवटचा दिवस आहे, भरून घे फी.
अगं बाई, उद्याच्याला भरणार आहे. बरं राहू दे, चल जाऊ घरी.
हा.
सावकार, ओ सावकार.
बोल की.
काय नाही, पोरीची फी भरायची होती कॉलेजात, तेवढ्यासाठी तुमच्याकडे आले होते. 6 महिने आधी मी भरलं होतं पैसे, पण 50,000 अजून भरायचे. आता MBBS शिकते ना पोरगी माझी.
अगं शारदे, तू म्हणते निम्म पैसे भरले ते, मग अजून भरायचं तर किती?
50,000 भरायचं होतं. तेवढी तुमच्याकडनं मदत झाली असती तर माझ्या पोरीचं कॉलेज पूर्ण झालं असतं बघा.
50,000? अगं 50,000 तर काय थोडी रक्कम आहे का?
रक्कम मोठी आहे, पर कॉलेजचा प्रश्न आहे ना व, म्हणून आली होती. पैसे तसं लय हाय ती म्हणा, खरं मी तुम्हाला परत देईन की तुमचं पैसे, पर उद्याच्या उद्या पोरीचं पैसे नाही भरलं तर तिला परीक्षेला बसू द्यायचे नाही. तेवढं तेवढं सहकार्य करा.
हा बघ शारदे, आता तू एवढी गयावया करते, आता माझ्याकडे पैसे आहेत, मला एक जणाला द्यायचं आहे ती काय, पण त्याला 4 दिवसांनी पैसे मी देणार आहे. तुझ्या पोरीच्या कॉलेजमध्ये भर आणि तिचं काम झाल्याच्या नंतर तुझ्याकडे पैसे आल्यावर मला द्या आणून, काय प्रॉब्लेम नाही.
होय होय.
आणि त्याचं व्याज सुद्धा देऊ नकोस.
होय, खरंच लय उपकार झालं बघा तुमच्यामुळं माझ्या पोरीची शाळा, लय लय उपकार झालं बघा.
अगं तुझी पोरगी जर डॉक्टर झाली तर आपल्या गावाचंच नाव मोठं होणार आहे.
होय, ते बी हाय म्हणा.
एक काम कर, 4 वाजता ये आणि पैसे घेऊन जा.
असं म्हणताय?
हा.
बरोबर, ते येते मी.
चालतंय.
ते नव 50,000 रुपये देताय, काय भानगड काय?
अरे एखाद्याचं लेकरू शिकून मोठं होतंय, त्याला मदत करावी हा ह्या उद्देशाने मी देतो म्हणलं तिला.
50,000 बरं द्या तुम्ही, काढायचं बघतो आम्ही मग. हा का तुम्ही?
अरे अरे पोरा असं कशाला बोलायला लागलाय?
हा, तुम्ही गावावर प्रेम दाखवा की, पण तुम्हाला कळलं पाहिजे कुणाला पैसे द्यायचं आहे कुणाला नाही.
अरे बाळा, अरे आपल्या गावातली ती गरीब बाय आहे, अरे कष्ट करून ती एवढं पोरीला शिकवते या, तिला डॉक्टर बनवायचं आहे, मग आपण मदत केली तर काय वाईट होते का सांग बरं? तू असा का बोलायला लागलाय?
डॅड दिलेत पैसे, पण 17 वेळा हात पसरायला लावू नका. आणि तुम्हाला पण माहित आहे, हात पसरायला पण येतोय आणि माघार पण घ्यायला येतोय. त्या बायला द्या पैसे, पुढचं बघा तुम्ही काय करायचं.
अरे बाळा तू नको टेन्शन घेऊ, अरे आपल्या गावातली ती चांगली बाय आहे, दिल पैसे आणून, गरीब आहे ती कष्ट करून खाती या, कशाला एवढं टेन्शन घेतो या?
बरं जावा, आईने बोलवलंय घरी, जावा.
काय ग, कुठे गेलती सकाळपासून?
अगं त्या मयुरी बरोबर देवात गेलती, म्हटलं उद्या पेपर आहे पाया पडून यावं. पण मम्मी पैशाचं काय केलंस का नाही ग?
पैशाची जुळणी झाली, सावकार 4 वाजता पैसे देतो म्हणल्यात, तू नको काळजी करू.
Thank you mummy.
अगं तू एवढा अभ्यास करते, शाळा शिकते, मग मी एवढं करायला नको का? पण चांगलं शाळा शिकून चांगली डॉक्टर हो बाई, आपल्या आईचं नाव राख बर का बाळा.
होय.
चल.
ए रिया, काय या पुरगीला करायचं? बघल तवा या शेरडाच्या माग. इकडे का जरा बाहेर ये. तुला किती वेळा हाका मारल्या का? ती धुणं वाळ्यात घाल म्हणलं, ती राहिलं. हा, तुझ्या मोठ्या बहिणीचा जरा काहीतरी आदर्श घे. बघल तवा या शेरडांच्या मागणं फिरत्यास, जरा मोठ्या बहिणीचा काहीतरी आदर्श घे. ते धुणं सकाळ धरणं पेटवलं नाही.
अगं मम्मी, सकाळी पाऊस पडत होता म्हणून मी घातलं नाही.
होय, पावसाचं कारण सांगत्या, काम चुकार कुठली. चल पहिला.
हे मम्मी, ती कवा अभ्यास करते म्हणून तिचं सारखं कौतुक करतेस.
होय होय, अभ्यास करतेस माझी पोरगी म्हणून तर एवढा पैसा घालते तिच्यासाठी. चल तू कामाला लाग. नुसती काम चुकार कुठली. ती पोरगी एक आणि ही एक पोरगी.
आता काय असेल ती एकदम मिटवर राधा आली, हाक मारते.
ए राधा, थांब की 2 मिनिट.
काय?
फी भरलीस का?
हा, घेतलात मम्मीकडं आज पैसे, उद्या कॉलेजमध्ये आलेल्या भरीन.
कामाचं बोल की.
बर राधा, तुला एक विचारायचं होतं.
काय विचारायचंय आता?
तुम्हाला लय आवडत्यास.
काय? तुला काही येडबीड लागलंय का? मी काय करू मग, मी तुला आवडते तर?
राधा, तुला कसं सांगू ग, तुम्हाला लय आवडत्यास. रात्र दिवस मला चेन पडत नाही तुझ्याशिवाय. तुला बघितल्याशिवाय माझा दिवस जात नाही.
मग मी काय करू त्याला? तुला चेन पडत नाही, दिवस जात नाही, त्याला मी काय करू?
एवढ्या दिवस तुला मी विचारलं नाही, भीती वाटत होती मला, पण आता मी तुला विचारलं, पण तू असं कसं बोलतेस मला तू?
हे बघ सायल्या, तुझं माझ्यावर प्रेम आहे मला पण मान्य आहे. जस्ट मी पण तुला लाईक करते, पण ह्या सगळ्या गोष्टी मला बाजूला ठेवायच्या, कारण माझी आई रे दिवस रात्र माझ्यासाठी काम करते आणि तिनं तर आता फी भरायची आहे म्हणून लोकांकडून उसनं पैसे घेतल्यात. मग तिचं कसं मन दुखू सांग मी? मला तिला मोठं झालेलं बघायचंय रे.
पण मी तुला खरंच आवडतोय ना?
होय रे सायला, खरंच. हे बघा, पण कुठं दंगा करू नका. आधीच तुम्हाला माहिती आहे का नाही कसं आहे ते गावात.
नाही नाही, कुठं नाही दंगा करणार.
अजिबात कुठं काय बोलू नका.
आपल्या आपल्या दोघांनी राहिले.
हा, काय रे, कॉलेज ही कॉलेज चाललंय तुझं? हा सायल्या, काय हे कॉलेज चाललंय तुझं? ए राधा, काय चाललंय?
हे बघ, तू जरा गबस. साहिल, तुम्ही आता दोघं पण जावा.
ए सायल्या, थांब इथं, इधर रे जरा. तुझ्या आईनं 50,000 रुपये घेतल्यात तुझ्या कॉलेजसाठी आणि तुझं हे कॉलेज चाललंय वे. लव करते वे लव.
तुला काय करायचं रे? आम्ही इथं काय पण करू.
ए, तुम्हाला मारलंस वी? हा, तुझ्या आईनं 50,000 रुपये घेतल्यात काय आणि तू माझ्या वाहतूक चालत्या? ए अरे, ह्यो कुठला नियम आहे? हा, पैसे आमच्याकडनं घेतात आणि वरनं आम्हाला मारतात वे. हा
अरे, शांत बसा, शांत बसा. तुम्ही दोघं जा आता, जा तुम्ही दोघं आता, सोडा, जा तुम्ही दोघं आता, जा तुम्ही दोघं.
चल रे. सायल्या, लक्षात ठेव.
चुप.
ए राधा, माझ्या पहिली गोष्ट हात उचलून चुकी केल्या. तुझ्या आईला सांग, उद्या ते उद्या पैसे टाकायचं. आणि साईला आत्ता वाचलाय, आज तू त्याला वाचवलंय, उद्या त्याचा बरोबर करतो मी.
अरे तू त्याला हात तर लावून बघ.
ए, जा आईला सांग पैसे टाक.
हा.
ए चला रे.
चला आपण जाऊया.
अगं मयुरी, आता मला तर लई भीती वाटायला लागल्या ग. आता बघितलीस ना कशी मारामारी झाली. माझ्या समोर तर आता प्रश्नच प्रश्न पडल्यात बघ. मम्मीला त्याला पैसे द्यायला सांगू की कॉलेजमध्ये भरू का त्या साहिल्याला वाचवू? काय करू सांग आता तू.
हो अगं, पण तू टेन्शन घेऊ नको, सगळं बरोबर व्यवस्थित होईल अगं. अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आहे ना.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही शूट लावलं होतं पण दिवसभर पाऊस भरपूर चालू आहे, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक सीन मध्ये हा पाऊसच दिसेल. थोडं पावसामुळे थांबवलंय आम्ही इथंच. तर याच्यानंतर आम्ही दुसरा पार्ट काढणार आहे. आता हा पार्ट पहिला केलाय, तर एवढ्यावर आम्ही थांबवलंय पावसामुळं. तर याच्यानंतर तुम्हाला पार्ट दुसरा येईल, तर तुम्ही नक्की बघा.
आणि विशू फॉलोला फॉलो नक्की करा.
लाईक ही करा.
सबस्क्राईब करा.
आणि घंटी बी वाजवा.
आणि महत्वाचं कमेंट पाहिजे.
लक्षात ठेवा, तुमच्यासाठी हे सगळं चाललेलं आहे.
हो.
पावसात सुद्धा शूट चालू आहे.
तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्वपूर्ण आहे.
ह्यातला एक पण कलाकार असं नाही की तो आज पावसात भिजला नाही, सगळेचे सगळे पावसात भिजलेत आज.
आणि सपोर्ट करा सगळ्यांनी.
खूप खूप प्रेम द्या.
जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करून आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करा.
लवकरच पार्ट 2 येणार तुमच्या भेटीसाठी.
हॅशटॅग विषय फॉलो.
हा, नक्की करा फॉलो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.